आमदार amol mitkari यांनी घेतलेल्या भूमिकेवरून आता u-turn त्यांनी घेतलाय. या संदर्भातील आपलं ट्विट अर्थातच x post आमदार अमोल मिटकरींनी डिलीट केली आहे. यानंतर त्यांनी एक्सवर दुसरी पोस्ट करत या संदर्भात दिलगिरी व्यक्त केली आहे. हे आपलं वैयक्तिक मत असल्याचं मिटकरींनी म्हटलंय. दरम्यान या संदर्भात केंद्रीय लोकसेवा आयोगासोबत anjana krishna यांच्या नियुक्तीबाबत केलेला पत्रव्यवहारही थांबवत असल्याचं आमदार अमोल मिटकरींनी ABP माझाशी बोलताना म्हटलंय.
त्याला u-turn म्हणता नाही येणार. सदर ज्या महिला अधिकारी आहेत त्यांच्या एकंदरीत कार्यशैलीनंतर त्यांच्याकडे कागदपत्र सर्व व्यवस्थित आहेत का, त्यांची निवड व्यवस्थित झालेली आहे का, अशी मी माझ्या अधिकारात वैयक्तिक मागणी केली होती पत्राद्वारे. ते पत्र मी ट्विट पण केलं होतं. मला माझी भूमिका मांडणं महत्त्वाचं होतं, त्यामुळे मी भूमिका मांडताना ते माझं वैयक्तिक मत आहे, त्याचा पक्षाशी कुठलाही संबंध नाही.
solapur आत I P S anjana krishna यांना उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याशी मोबाईल जोडून देणारा maadha taluka राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष babaraaje jagtap आहेत. यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये हा नेता नशा करताना दिसतोय. अवैध मुरुम उपसा आणि अधिकाऱ्यांना धमकावणं, सरकारी कामात अडथळा आणणं अशा पद्धतीचे गुन्हे त्याच्यावर दाखल झालेत. आता पुन्हा याच नेत्याचा हा नशा करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं जगताप यांच्या अडचणी वाढणार आहेत. anjani dawania यांनी ट्विट करत हा व्हिडिओ पोस्ट केलाय. दरम्यान upsc झालेल्या अधिकाऱ्याला दम देणं अजित पवारांना शोभत नाही. त्यांनी